नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आम्ही कुलदेवतेला गेलेले हे चार पाच फोटो आहे जे माझे टाकायचे राहिले होते. तर छान दर्शन झालं. त्यानंतर आता होळीचा कार्यक्रम आहे. तर होळीचा इथे ब्लॉग आपण घेऊन आलेलो आहे. तर होळीमध्ये मुलांनी होळीच्या दिवशी संध्याकाळी मुलांनी खूप एन्जॉय करतात. मुलं जे आहेत वडिलांच्या मागे मागे फिरत असतात. ऊस घेऊन दे, पुन्हा त्यांना एरंडाचं जे झाड आहे तर त्याचे पा पानं वगैरे लागतात, तर ते आणि गौऱ्या वगैरे अगदी दहा पंधरा मिनटं जे आहे तर त्यांचा कार्यक्रम मुलांचा आणि त्यांच्या पप्पांचा चालूच असतो. त्यानंतर नैवेद्य झाल्यानंतर होळी इथे आम्ही चांगल्या पद्धतीने होळिकाची जी आहे ती पूजा केलेली होती आणि आदितीने आणि मी ते थोडेसे दोन चार फोटो घेतले होते आमचे. तर माझा जो होळीचा सिम्पल व्हिडिओ कसा आहे तर मी तुम्हाला तो पुढे दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने आमची साडेसातपर्यंत सगळी पूजा जी आहे तर ती आवरली होती आणि मस्त अशी आमच्या होळीचा कार्यक्रम झालेला आहे. अगदी सिम्पल. आम्हाला गावातल्या मोठ्या होळीला नैवेद्य घेऊन जायचं होतं पण कॅन्सल झालं आणि जसं म्हटलं होतं हे उशिरा उशीर झाला यांना.
तांब्या कुठे? तांब्या नाही का?
तर अशा पद्धतीने मग नंतर जायचं आणि येताना आम्हाला आठ सव्वा आठ वाजणार. तर मग आम्ही ते यांनी कॅन्सल केल्यामुळं आमचं देखील सगळ्या मुलांचं न्यायचं माझं कॅन्सल झालं. मग आम्ही घरीच इथे पूजा करायचं केली, जी आपल्याला नेहमीच करावी लागते.
दगड घाला ना.
गावातले जी आहे होळी ती मोठी पेटत असते. आपल्या घरगुती जी होळी आहे तर ती पाच गौऱ्यांमध्ये पेटवावी लागते.
बिना दगड नारळ फुटत असतं.
तर चला तुम्ही पुढे व्हिडिओ बघा. तर व्हिडिओ कसा आहे तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर पुढे व्हिडिओला मी आवाज देत नाही आहे, तर हा व्हिडिओ घरगुतीचा रँडम टाईपमध्ये होणार आहे.
कसं लागलं?
तर जसा आहे तसाच इथे होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आर्यन आता नारळ फोडणार आहे. नारळात अगदी किंचित पाणी होतं, कारण घरचे नारळ असल्यामुळे खोबरं तयार झालेलं आहे आणि एक नारळ जरासं पाणी वाजलं, अगदी थोडंच असेल, मी तर म्हणते दोन तीन चमचेच पाणी असेल.
पाणी निघलं. आता काय करायचं पाण्याचं? ते तिथं टाका. थोडं कडाने टाकायचं पूर्ण.
तर चला पुढे व्हिडिओला आपण इथे सुरुवात करणार आहोत की कशी झाली आमची होळी.
थोडंच निघलं ते, थोडं निघलं ते. होळीला ठेवलं असं.
तर होळी टाकण्यासाठी मी इथे पाले, झुरळ, उंदरं, साप वगैरे सगळं गव्हाच्या पिठाचे बनवून आणि खोबऱ्याचा तुकडा असे जिन्नस होळीमध्ये टाकून दिलेले होते. जेणेकरून म्हणतात की हे सगळं वस्तू होळीत टाकल्यानंतर त्या आपल्या घरामध्ये जास्त पद्धतीने तयार होत नाही आहे.
इथून गेलं.
तर अशाच पद्धतीने आम्ही नेहमी करत असतो होळीमध्ये हे टाकण्यासाठी.
दगड नेऊन ठेव आर्यन तू. दगड दे आर्यन.
आता एवढं येतं.
हम्म. आता ओरड ना. ओ बो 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 बो.
ओ बो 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 बो.
होली रे होली पुरणाची पोली.
अरे नाही बोलत.
बोला ना आता तू, तू म्हण ना.
अ ब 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 ब.
अ बो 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 बो.
ब ब ब ब ब.
हळदी कुंकू बरं का अगोदर. होय आर्यन तू.
ते जाळ ना.
हम्म खोबऱ्याचा तुकडा.
आता जाळ ना पाली कॉक्रोच.
पाटीतलं पण दूध.
ओटी.
होळी रे होळी.
पुन्हाची पोळी.
पुणे.
ब्राह्मण मेला.
बाबा मेरा पुणे.
संध्याकाळी त्याच्या दिवस आज कोण रे?
अं, रविवारी.
रविवारी. चल आधी ती पूजा कर. अरे इकडून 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 अंशू इकडून उजव्या हाताने.
इकडून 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 जातो.
हा, व्हेरी गुड. होळीत पाणी नको टाकू फक्त.
हा हा.
Very good. हळद कुंकू बास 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 दीदीला राहू दे.
बस बस. दीदी कधी आता?
हा, हळद कुंकू व्हायचे आता.
बाप्पा कर ना आता तू.
अरे व्हायचं ते पाणी हे कर, खाली ठेव हळद कुंकूचं पंच पाळ तिथंच लगेच जागेवर व्हायचं. हां, पाया पाडा, हळद कुंकू वा.
उड्डी चंद्रा.
हां, दोघांनी बसा, हळद कुंकू वा. निवदच ताट पुढं घ्या.
मी
हा, तिथंच ठेव सगळे निवद आता, म्हणजे कुत्रे पण खातील सगळ्या देवांच्या एकाच नावाने.
ओ थोडं पाठीमागं ठेव.
हा,
शेरो, ए शेरो,
जिमीचं बघू नंतर.
शेरो चल मागून.
इकडून इकडून. हा, चालेल ते कोणाचं.
आताच बोलून घ्या आताच.
आनंदी होळी.
शिरवणी खायचं शिरवी.
आदिती.
तर तुमचं स्वागत तर चॅनलवर झालेलं आहे तर आहेतच अगोदर. तर होळीचा कार्यक्रम कसा झालेला आहे अगदी सिंपल पद्धतीने असाच कार्यक्रम पहिल्यापासून आमच्या घरी होत असतो नेहमी, याच्यात कुठलाच बदल होत नाही आहे. तर होळी जेव्हा आम्ही सुरुवातीला ज्या गौऱ्या टाकल्या आपण जेव्हा मांडतो तर त्याच्या खाली अगोदर एक खड्डा खांदायचा असतो, त्याच्यामध्ये कॉईन ठेवायचा असतो एक रुपयाचा, म्हणजे शुभ असतो. नंतर ते पुन्हा त्याचा तो खड्डा आहे तो बुजून घ्यायचा आणि नंतर पुन्हा त्याच्यावरती गौऱ्या ठेवून ऊस ठेवून अशा पद्धतीने होळीचं जे आहे तर होलिका दहन असं अशा पद्धतीने करायचं आहे. आणि गावामध्ये आपण पाच एक गौऱ्या द्यायच्या असतात. तर असा नेहमीचा जो रूट आहे तर तो हो होळीच्या दिवशीचा आमचा ठरलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा जो मुलगा लवकर उठेल तर तो पहिला तो कॉईन घेऊन येणार, जो कॉईन त्याच्या हाती लागेल तो लकी, तसं समजून नेहमी आर्यनच लकी झालेला आहे आणि आर्यनच्याच हातात दुसऱ्या दिवशी सकाळचा कॉईन आलेला आहे. अशा पद्धतीने आमची आता गाडीची पण पूजा झालेली आहे, होळीची पण पूजा झालेली आहे आणि तुळशीची पण मी हळदी कुंकू पहिल्यांदा लावलेलं होतं. तर आता पुन्हा एकदा शेवट छोटी गाडी जी आहे तर तिची पूजा करायची आहे आणि इथे विहिरीची देखील मी इथे पूजा करत असते. तर अशा पद्धतीने चार पाच पूजा ज्या असतात त्या आमच्या नेहमी होत असतात. आणि तिकडे रुईचं पण झाड आहे पण ते खूप लांब आहे, आता तिकडे खूप अंधार झालेला आहे त्यामुळे मी तिकडे जाणार नाही आहे. आणि आता इथेच मी आमची जी छोटी मोटरसायकल आहे त्याची पूजा करून घेणार आहे आणि तुळशीची पूजा करणार आहे. तर होळीचा जो पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तो आमचा झालेला आहे आणि साधारण साडेसात वाजले, लवकरच आवरलेला आहे. आता बाकीचं झटपट आवरून उद्या सकाळी लवकर उठून उद्या सकाळी देखील आमच्या तिथे पुरणपोळीचा नैव स्वयंपाक होणार आहे आणि जेवायला देखील सुवासिन आणि उपवास करू म्हणतात ते येणार आहे. अशा पद्धतीने आमचं होळी का होळीचा जो आहे तो कार्यक्रम झालेला आहे. तुळशीची पूजा आणि मग नंतर मी इथे करणार आहे मोटारसायकलची पूजा. तर इथे आणलेला आहे कोंबड्यांसाठी गाडा बनवण्यासाठी बॉक्स, तर लवकरच याचा गाडा बनणार आहे. तर बॉक्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन पुन्हा एखाद्या व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.